आज अनंत चतुर्थीचा दिवस आहे. सर्व सार्वजनिक गणेश मंडळांचं आज लातूर शहरातील विसर्जन आहे. या अनुषंगानं पोलीस दलातर्फे जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. विसर्जन बंदोबस्त शांततेत आणि सौहार्दपूर्ण वातावरणात, त्याचप्रमाणे शोभायात्रा आहे ती शोभिवंतपणे पार पडावी याकरता पोलीस दलानं तगडा बंदोबस्त लावलेला आहे. या बंदोबस्तामध्ये एक अप्पर पोलीस अधीक्षक, एक DYSP, 8 वरिष्ठ पोलीस निरीक्षक, 35 अधीनस्थ अधिकारी, 375 पोलीस कर्मचारी, 180 होमगार्ड आणि जवळजवळ 60च्या आसपास स्वयंसेवकांची आपण मदत घेत आहोत. त्याचप्रमाणे शहरामध्ये असलेले 42 कॅमेरे आणि नवीन विसर्जन स्थळ आणि संवेदनशील ठिकाणी लावलेले 8 कॅमेरे अशा एकूण 50 कॅमेऱ्यांच्याद्वारे सदर मिरवणुकीवर आणि विसर्जन मंडळांवर देखरेख ठेवली जाणार आहे, निगराणी ठेवली जाणार आहे. सर्व गणेश मंडळांना, सर्व गणेश भक्तांना पोलीस दलातर्फे आवाहन आहे, गणेश उत्सव हा उत्साहात पार पाडायचा आहे, परंतु सोबतच आपली जबाबदारी कायदा पाळण्याची असली पाहिजे. आणि आपण, मला खात्री आहे, लातूर शहर अतिशय शांत आहे, त्या शांततेमध्ये आपण सर्वजण हा उत्सव पार पाडणार आहोत अशी मला खात्री वाटते. मी पुन्हा एकदा लातूर जिल्हा पोलीस दलातर्फे सर्व गणेश भक्तांना आणि मंडळांना गणेश विसर्जनाच्या आणि अनंत चतुर्थीच्या शुभेच्छा देतो आणि गणपतीला निरोप देतेवेळी पुढच्या वर्षी लवकर यावं अशी आराधना करतो.
आज 10 दिवस झाले आपण गणेश स्थापना झाली होती. आज 10 दिवस आम्ही पूर्ण कार्यक्रम, सगळं सामाजिक कार्यक्रम, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, संगीत खुर्ची स्पर्धा अशा उपक्रम आम्ही सादर केले होते. तसेच रक्तदान सुद्धा आम्ही आयोजित केलं होतं. पण कुणालाही रक्त लागलं तर आमच्या ह्या गणेश मंडळाकडे बी उदय गणेश मंडळ म्हणून आहे, त्यांच्याकडे कार्ड घेऊ शकतात. आणि दुसरं म्हणजे आज आम्ही 10 दिवसानंतर आज विसर्जनला आलो. दर 10 वर्ष आपलं जसं परंपरा आहे 10 दिवसानंतर विसर्जन करायचं, आम्ही जड अंतःकरणानं आज त्यांना निरोप देत आहेत. तसंच या विसर्जनाच्या दिवशी आम्ही सिद्धेश्वरच्या कुंडामध्ये आमची मूर्ती विसर्जन केली आणि आमच्या ह्या नगर परिषदचे साहेब डेप्युटी CEO हे वाघमारे साहेब यांच्या हस्ते आमच्या गणपतीची आरती होऊन आम्ही त्यांना निरोप दिला आणि या गणपतीला साकडं असं केलं की लातूरासाठी दुष्काळमुक्त लातूर करावं हे आमच्या गणपतीला और पाऊस गणरायाला सांगितलं की पाऊस यावं आणि आमच्या सर्व लातूरला दुष्काळमुक्त करावं ही गणरायाला निरोप देऊन आम्ही आज जड अंतःकरणानं गणपतीला आम्ही निरोप दिलो.
साकडं काय घातलं गणरायाला?
महापालिकेमार्फत आपण 5 ठिकाणी गणेश विसर्जनाचे पॉईंट तयार केलेले आहेत. 5 ठिकाणी आपण झोनल ऑफिसर तिथे अपॉइंट केलेले आहेत. त्यांच्यासोबत आपण SI appoint केलेले आहेत. त्यानंतर गणेश विसर्जनाचे जे काही मिरवणुकीचे मार्ग आहेत त्या मार्गावरची आपण सर्व विद्युत व्यवस्था पूर्ण केलेली आहे. खड्डे आपण भरलेले आहेत. त्यानंतर विसर्जनाच्या ठिकाणी आपण तिथं विद्युत व्यवस्था केलेली आहे. CCTV camera लावलेले आहेत. आणि आतापर्यंत आपण पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने ज्या ज्या ठिकाणी बंदोबस्त आवश्यक होता, बॅरिकेटिंग वगैरे ह्या सर्व बाबी आपण पूर्ण केलेल्या आहेत. आणि कुठलाही अनुचित प्रकार आतापर्यंत घडलेला नाही. महापालिका प्रशासन सर्व दृष्टीने सज्ज आहे. नागरिकांना माझी विनंती आहे की विसर्जन करताना आपण आनंदात शांततेत पूर्ण करावं. निर्माल्य ग्रुप आम्ही इथं तयार ठेवलेला आहे. निर्माल्य ग्रुपसाठी आपण वेगवेगळ्या वाहनामध्ये आपण गोळा करतोय. कुणी कुंडामध्ये किंवा विहिरीमध्ये निर्माल्य न टाकता वाहनामध्येच द्यावं आणि सर्व नागरिकांनी गणेशोत्सव उत्साहात साजरा करावा आणि आम्हाला सहकार्य करावं. आणि